आज आपण व्हेज थालीमध्ये काळ्या वाटाण्याची चेचलेली भाजी करणार आहोत. म्हणजे हे काळे वाटाणे रात्री मी भिजत ठेवले होते अर्धी वाटी, भिजून आता एक वाटी झाले आहेत. हे आपण ना स्वच्छ धुवून चेचून घ्यायचे आहेत. नंतर ही ना माठाच्या भाजीसारखीच भाजी लागते. म्हणजे आपले जे भाजे असतात ना, मी बघा मध्ये ना कोलबीमध्ये टाकले होते, त्याचीच ही पालेभाजी आहे. म्हणजे जास्त करून आमचे आगरी कोळी लोक ही भाजी खातात, त्याची ही पालेभाजी बनवणार आहोत. ताकाची कढी बनवणार आहोत, भरलेले टोमॅटो आणि आंब्याच्या करंज्या आज आपण तयार करणार आहोत. तर चला मग सर्वात आधी हे काळे वाटाणे स्वच्छ धुवून चेचून घेते खलबत्त्यामध्ये आणि ही पालेभाजी देखील स्वच्छ धुवून चिरून घेते. नंतर रेसिपी करायला सुरुवात करूया. सर्वात आधी हे काळे वाटाणे स्वच्छ धुवून घेतले आहेत मी. आता हे थोडे थोडे करून ह्या खलबत्त्यामध्ये आपण चेचून घेणार आहोत. असा हात ठेवायचा म्हणजे ना ते बाहेर उडणार नाहीत. तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून सर्व वाटाणे हे आपले चेचून झाले आहेत. म्हणजे एकदम ना स्मॅश करायचे नाही, फक्त असे थोडेसे चेचले जातील असं बघायचं आहे. तर चला मग आता भाजी बनवायला सुरुवात करूया. काळ्या वाटाण्याची लबलबीत भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण हे वाटण वाटून घेऊया. अगदी दोन चमचे सुकं खोबरं खिसून भाजून घेतले, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा. पाणी न घालता ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. वाटण पण आपलं तयार झालं आहे. आता गॅसवर ही कढई ठेवली आहे. दोन टेबल स्पून एवढं तेल घ्यायचे. तेल पण छान गरम झालं आहे. पाव चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, एक चमचा आलं लसूण क्रश, एक हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं आहेत ती फोडणीला घालतोय. नंतर एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे तो ॲड करतोय. कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी आता लो करते. लो फ्लेमवरच कांदा शिजवून घेणार आहोत. हे बघा कांदा पण आपला छान शिजला गेलाय. आता मसाले घालूया ह्याच्यामध्ये. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, एक चमचा आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे तो ॲड करते. हळद आणि मसाला तेलावरच छान परतून घ्यायचे.
ह्या भाजीमध्ये ना खूप कमी प्रमाणात आपण वाटण यूज करतो, त्यामुळे अगदी दोनच चमचे हे सुकं खोबऱ्याचं वाटण मगाशी मी तुम्हाला दाखवलेलं ते ॲड करते. आणि जरी वाटण नसेल ना तर सुक्या खोबऱ्याचा जो किस मिळतो ना विकत, तो तुम्ही ॲड केलात आणि दोन चमचे आलं लसूण क्रश घातलं तरी चालू शकेल. आता व्यवस्थित हे मसाले आपले परतून झाले आहेत. आता हे चेचलेले काळे वाटाणे आहेत ते ॲड करूया. एक टोमॅटो घेतलाय छोट्या साईजचा, तो ॲड करते. अगदी एक छोटासा बटाटा घेतलाय, त्याच्या फोडी करून घेतल्या. जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल भाजीमध्ये, नाही यूज केलं तरी चालू शकेल. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. भाजी आपली व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. तुम्ही बघितलं असेल साईडला मी थोडं गरम पाणी ठेवलं होतं करत. अगदी अर्धा पेला एवढंच पाणी घालते ह्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी ना थोडी थपथपीतच असते, त्यामुळे ना खूप सारं पाणी ॲड करायचं नाही. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर देखील गरम पाणी ठेवूया, म्हणजे हे वाटाणे झटपट शिजले जातील. लक्षात ठेवा, कडधान्य शिजवताना ना कधी पण गरम पाण्याचाच उपयोग करायचा, म्हणजे कडधान्य झटपट शिजले जातात. आता गॅसची फ्लेम मी लो करते. लो टू मीडियम फ्लेमवर एक दहा ते बारा मिनिटासाठी ही भाजी आपण शिजवून घेऊया. दहा ते बारा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, झाकणावरचं पाणी पण पूर्ण आपलं वाफ झाली आहे. भाजी मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बघूनच तुम्हाला कळेल का हे बघा वाटाणे पण अगदी व्यवस्थित शिजले गेलेत आणि बटाटा शिजायला तर जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम थोडी हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढूया. छान वाफ पण आली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यामध्ये. झटपट अशी आपली ही चेचलेली काळ्या वाटाण्याची भाजी तयार झाली आहे.
आता आपण ताकाची कढी करणार आहोत. त्यासाठी या बोलमध्ये अगदी एक टेबल स्पून एवढंच बेसनचं पीठ किंवा चण्याचं पीठ घेतलं आहे. एक वाटी मी ताक घेतलंय, पण सुरुवातीला अगदी थोडंसंच ताक ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बेसनचं पीठ असं थोड्याशाच ताकामध्ये किंवा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं ना का त्या बेसनच्या गुठळ्या राहत नाही, म्हणून अगदी थोडंसंच ताक किंवा पाणी ॲड करून असं मिक्स करून घ्यायचे. नंतर ह्याच्यामध्ये हे उरलेलं वाटीभर ताक ॲड करूया. एक वाटी ताक असेल तर एक वाटी आपण पाणी वापरायचे. मिक्स करून घेते. आता लगेचच ह्या कढीला आपण फोडणी देणार आहोत. ताकाची कढी बनवण्याकरता आपण गॅसवर हे पातेलं ठेवलं आहे. अगदी चमचाभरच मी तूप घेते. तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरी चालेल. तूप पण छान गरम झालं आहे. सर्वात आधी अर्धा चमचा राई घालूया फोडणीला, अर्धा चमचा जिरं, हिरवी मिरची घेतली आहे मी, जवळपास दीड ते दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, कढीपत्त्याची पानं, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या अगदी चेचून घेतल्या आहेत, पाव चमचा हिंग घालणार आहोत. फोडणी छान तडतडली की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. आता आपण ताक जे घोळून घेतलेलं चण्याच्या पिठामध्ये ते घालणार आहोत. गॅसची फ्लेम लोवरच ठेवायची आहे. चवीप्रमाणे मीठ, अगदी छोटासा गुळाचा तुकडा एक, गूळ आवर्जून घाला म्हणजे आपली ही कढी आहे ना ताकाची छान आंबट तिखट गोड अशी होते. आता कंटिन्यू ह्याला ना एक तीन ते चार मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला स्टर करायची आहे. एक तीन मिनिटं झालेत, कंटिन्यू आपण मीडियम फ्लेमवर ह्या कढीला असं घोळून घेतलं आहे. हे बघा, तुम्हाला मी ह्याची कन्सिस्टन्सी दाखवते. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, आणि बेसनचं पीठ थोडंसंच घातल्यामुळे ही कढी आपली फुटणार देखील नाही. आता एक छानशी उकळी काढून घेऊया आपण ह्याला. हे बघा, छान उकळी पण आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेते. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. आंबट तिखट गोड अशी आपली ही ताकाची झटपट कढी तयार झाली आहे.
मगाशी दाखवलेली भाज्याची ही पालेभाजी आपण हे बघा स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. आता लगेचच ह्याला फोडणी घालूया. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. अगदी दोन टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करते आणि दोन हिरव्या मिरच्या अशा मधनाच चिरून घेतल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक तुकडे केलेत मिरच्यांचे तरी चालेल. थोडासा कांदा मी हा परतून घेते. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचाभर आलं लसूण क्रश ॲड करते. तुम्ही फक्त लसणावरची ही भाजी केली तरी चालू शकेल. कांदा, मिरची आणि आलं लसूण छान आपलं परतून झालं आहे. आता ही बारीक चिरलेली पालेभाजी आपण ह्याच्यात ॲड करूया. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी हळद घातली कांद्यामध्ये तरी चालेल. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेते. दोन मिनिटं झाली आहेत, भाजी ही आपण छान हाय फ्लेमवरच कांद्यासोबत परतून घेतली आहे. कधी भाजी शिजवताना लगेचच मीठ घालू नये, थोडीशी मऊ पडली ना काच आपण मीठ ॲड करायचं, नाहीतर आपल्या मिठाचा अंदाज पालेभाजीमध्ये चुकू शकतो. आता आपण ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम लो केली आहे. झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी फक्त वाफ काढूया. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत, झाकण काढून घेऊया. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पालेभाज्या वगैरे असतात ना, खूप जास्त एकदम मऊ पडेपर्यंत शिजवायच्या नाही, थोड्या शिजवायच्या म्हणजे खायला खूप छान लागतात. आता ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे एवढं खवलेलं ओलं खोबरं ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेते. झटपट अशी आपली ही भाज्याची पालेभाजी तयार झाली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. आता आपण हे भरलेले टोमॅटो किंवा स्टफ टोमॅटो बनवणार आहोत. त्यासाठी मोठ्या साईजचे दोन टोमॅटो घेतले आहेत. मूठभर खवलेलं ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, चवीप्रमाणे मीठ, नंतर दोन हिरव्या मिरच्या आणि थोडासा लिंब वापरणार आहोत. जाडसर ह्याचा असा आपण वाटण तयार करून घेऊया.
हे बघा, असं आपण हे वाटण तयार करून घेतलं आहे. खूप ना बारीक वाटायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता ह्या टोमॅटोचे पण मधना दोन भाग करून घ्यायचे आणि वाटण थोडंसं तेलावर परतून घ्यायचंय. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. अगदी चमचाभरच तेल घ्यायचं आहे. पाव चमचा ह्या तेलावर आपण हळद घालूया. नंतर ही जी चटणी आपण तयार केलेली ती ॲड करूया. मगाशी वाटणामध्ये साखर घातली नव्हती म्हणून पाव चमचा फक्त साखर घालते. चटणी दोन मिनिटांसाठी अशीच परतून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, दोन मिनिटं झाले, चटणी पण छान आपली परतून झाली आहे तेलावर. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. आता ही चटणी थोडी गार करून घेऊया. चटणी पण गार झाली आहे आणि हे बघा, टोमॅटो असे मधना दोन भाग केलेत आणि ह्यातल्या ना बिया काढून घेतल्या आहेत. आता ही चटणी व्यवस्थित आपल्याला ह्या टोमॅटोमध्ये स्टफ करायची आहे. अशा प्रकारे एक एक करून हे सर्व टोमॅटो मी चटणीने स्टफ करून घेते. तुम्ही बघू शकता सर्व टोमॅटो आपले स्टफ करून झाले आहेत. आता लगेचच हे फ्राय करून घेऊया. टोमॅटो फ्राय करण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. ह्याच्यामध्ये सुरुवातीला अगदी एक टेबल स्पून एवढंच तेल घ्यायचे. थोडंसं तेल पसरून घेते आणि गॅसची फ्लेम अगदी लोवर करते. एक एक करून हे टोमॅटो आपण ह्याच्यामध्ये ठेवूया. टोमॅटो ह्याच्यामध्ये ठेवले का झाकण ठेवून चार ते पाच मिनिटांसाठी लो फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला हे शिजवून घ्यायचे. सात ते आठ मिनिटं झालेत लो फ्लेमवर आपण हे टोमॅटो ठेवले होते शिजत. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता मागची बाजू अगदी व्यवस्थित फ्राय झाली आहे.
आता ना हे पलटवले का झाकण ठेवायचं नाही, जर झाकण ठेवलं ना तर ह्याला पाणी सुटेल, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवर हे आपण असेच आणखी तीन ते चार मिनिटांसाठी ठेवायचे आहे. आणखी तीन ते चार मिनिटं झालेत, हे टोमॅटो आता आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हे टोमॅटो आपले दोन्ही बाजूनी फ्राय झाले आहेत. खूप जास्त ना असं काळपट करायचं नाही. किती सुंदर आणि झटपट असे आपले भरलेले टोमॅटो तयार झाले आहेत. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण आंबा वापरून खोबऱ्याच्या चवीच्या करंज्या बनवणार आहोत, पण सर्वात आधी पारीसाठी पीठ मळून घेऊया. वाटीभर मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून एवढा रवा घालूया. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे पिठामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये आपण चमचाभर तूप घालणार आहोत. तूप गरम वगैरे करायची काहीच गरज नाही, तूप व्यवस्थित ह्या पिठाला ना चोळून घेऊया. हे बघा, तूप व्यवस्थित पिठाला आपण चोळून घेतला आहे. असा ना लाडू बनायला पाहिजे आणि लगेच हाताने मोडला तर तो तुटायला हवा, असं आपण हे पीठ हे करून घेतलंय. नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून छानसा मीडियम कन्सिस्टन्सीचा याचा गोळा तयार करून घेऊया. पीठ व्यवस्थित भिजवून घेतलं की अगदी थोडंसंच तेल घेणार आहोत. तेलाने पिठाला ग्रीस करून घेऊया आणि हे पीठ आहे ना आपण आता झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण खोबऱ्याचं आणि आंब्याचं सारण बनवून घेणार आहोत. स्टफिंगसाठी खोबरं आणि आंब्याचं सारण बनवण्याकरता एक वाटीभर खवलेलं ओलं खोबरं घेतलंय, एक आंबा घेतला आहे, ह्याचा पल्प काढून घेते मी आणि थोडासा मिक्सरला फिरून घेते, म्हणजे छान खोबऱ्यामध्ये एकजीव होईल. करंजीसाठी खोबऱ्या आंब्याचं सारण बनवण्याकरता आपण एक वाटीभर खवलेलं ओलं खोबरं, एक वाटी आंब्याचा पल्प, आपल्या गोडीप्रमाणे साखर वापरणार आहोत, काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले आहेत. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. अगदी एक चमचाभरच तूप घेणार आहोत. तूप पण व्यवस्थित मेल्ट झालं आहे. आता हे खवलेलं ओलं खोबरं आहे ते ॲड करूया.
नंतर ह्याच्यामध्ये आंब्याचा पल्प घालणार आहोत. मी ना जाडसरच मिक्सरला फिरवून घेतला आहे, म्हणजे खाताना थोडं आंब्याचं पीसेस लागतील. चवीप्रमाणे किंवा आपल्या गोडीप्रमाणे साखर वापरणार आहोत. व्यवस्थित हे सारण आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते आणि हे सारण छान आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, साखर व्यवस्थित आपली मेल्ट झाली आहे आणि एकजीव पण झाली आहे. सारण आपलं जवळपास हे तयारच झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घालूया. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण ड्रायफ्रुट्स यूज करू शकतो. नंतर अगदी अर्धा चमचा वेलची जायफळ पूड व्यवस्थित मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आपण. आपलं हे करंजीचं आंबा नारळाचं सारण तयार झालं आहे. आता लगेचच करंज्या करायला सुरुवात करूया. हे बघा, पीठ पण आपलं सेट झालं आहे. आपण थोडं मीडियम कन्सिस्टन्सीचंच पीठ मळलं होतं, रवा पण छान फुलला गेलाय आणि सारण पण तयार आहे. आता ह्या पिठाचे मी पेढे करून पुऱ्या लाटून घेते आणि नंतर करंज्या बनवूया. हे बघा, ह्या पुऱ्या आपण लाटून घेतल्या आहेत. आता करंजी बनवायचा हा साचा घेतलाय, ह्याच्यामध्येच बनवणार आहोत. आज आपण अगदी लहान लहानच करंज्या ह्याच्या तयार करणार आहोत. ही एक पारी ठेवली आहे. आता ह्याच्यात व्यवस्थित सारण भरून घेऊया. अगदी थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. आता ही आपण अशी बंद करून घेणार आहोत. व्यवस्थित प्रेस करायची, म्हणजे आपल्या दिवाळीत आपण रव्याच्या करंज्या बनवतो ना, सेम त्याच पद्धतीने थोडंसं असं प्रेस करून घेऊया. हे बघा, जे पण एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचे. सुंदर अशी आपली ही करंजी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने सर्व करंज्या आपण तयार करून घेणार आहोत.
हे बघा, सध्या व्हिडिओ पुरता सात आठच करंज्या मी ह्या तयार करून घेतल्या आहेत आणि आपण गॅसवर हे तेल देखील गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झालं का करंज्या तळून घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. आता आपण ह्या करंज्या तेलामध्ये सोडूया. सुरुवातीला दोनच करंज्या मी तेलामध्ये सोडते आणि गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवते. ह्या करंज्यांना कधी पण लो फ्लेमवरच तळून घ्यायच्या, म्हणजे छान क्रिस्पी बनतात. हे बघा, करंजी अशी वर आली का ही पलटून घ्यायची आहे आणि आता लो फ्लेमवरच हे आपण तळून घेणार आहोत. सुंदर अशा आपल्या करंज्या तळून झाल्या आहेत. फक्त तेलातना काढण्या अगोदर मी गॅसची फ्लेम हाय केली आहे. हाय फ्लेमवर फक्त त्याला पलटून घेऊया, म्हणजे ना त्या तेलकट होणार नाहीत. हे बघा, सुंदर असा आपला हा करंजीचा गोल्डन कलर आला आहे. गॅसची फ्लेम लो करते आता आणि ह्या दोन्ही करंज्या आपण काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचे आहे. हे बघा, आंबा नारळाच्या आपल्या ह्या करंज्या तयार झाल्या आहेत. आता उरलेल्या करंज्या देखील मी अशाच पद्धतीने फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकता, थोड्या थोड्या करून सर्व करंज्या आपल्या फ्राय करून झाल्या आहेत. अगदी क्रिस्पी. हे बघा, व्यवस्थित अशा आपल्या ह्या करंज्या तयार झाल्या आणि थोड्याही तेलकट झाल्यात नाहीत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. तुम्ही बघू शकता, व्हेज थालीसाठी आपली ताकाची कढी, पालेभाजी, काळे वाटाण्याची चेचलेली भाजी, नंतर भरलेले टोमॅटो किंवा स्टफ टोमॅटो आणि नारळ आंब्याच्या ह्या करंज्या तयार झाल्या आहेत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी आपण हे घरी बनवलेलंच तिखट लोणचं सर्व करतोय. हे लोणचं आपण घरीच बनवलेलं आहे, ह्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. नंतर आपण ही ताकाची कढी सर्व करतोय. अगदी सिंपल सोप्या पद्धतीने ही ताकाची कढी आपण बनवली आहे. ही तुम्ही भातासोबत खाऊ शकता आणि तोंडी लावण्याकरता जर लोणचं आणि पापड असेल तर कढी भात आणि लोणचं पापड म्हणजे खूपच समाधानाची गोष्ट आहे. नंतर अगदी सिंपल सोप्या पद्धतीने ही आपण काळ्या वाटाण्याची चेचलेली भाजी केली आहे. टिफिनसाठी पण ही भाजी तुम्ही नेऊ शकता. चपाती, भाकरी, पुरी किंवा रोटीसोबत ही तुम्ही काळ्या वाटाण्याची चेचलेली भाजी देखील कधीतरी ट्राय करू शकता.
नंतर ही पालेभाजी. पालेभाजी तर जेवणावर हवीच हवी, कारण का मुलं कशी पालेभाजी खायला कंटाळा करतात, त्यामुळे अशा आगळ्या वेगळ्या भाज्या असल्या तर थोड्या तरी त्यांच्या पोटामध्ये जातील. आता हे टोमॅटोचं भरीत अगदी वेगळ्या पद्धतीने मी हे टोमॅटोचं भरीत केलं आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने हे भरलेलं टोमॅटो एकदा तरी ट्राय करून बघा. तुम्हाला पण जर मी बनवलेलं अगदी सिंपल सोप्या पद्धतीची ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.